नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या S P Math अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज तुमच्यासाठी आज नवीन एक ट्रिक्स घेऊन आलेलो आहे. दोन अंकी संख्येचा गुणाकार एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत आपण सॉल्व्ह करणार आहोत. चला तर लक्ष द्या. बघा, दोन अंकी संख्येचा तुमच्या पद्धतीने नाही, माझ्या पद्धतीने बघा. हा बघा, बघ माय, आता ह्या दोन अंकी संख्येचा तुला गुणाकार करायचे. हा बघ, कस करशील? चारित्रिकम बारा, ओके, हातचे एक, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस. हे सगळं तुझ्या मनामध्ये करायचे बेटा, हे फक्त तुला समजून सांगण्यासाठी मी इथं लिहिलंय. ओके, आता चोवीस आणि आठ किती झाले? अठ्ठावीस, बत्तीस, बत्तीस आणि एक तेहतीस, तेहतीसला इथं किती आले बेटा? तीन आले. मग हातचे आले तीन, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि तीन एकोणीस. हे झाला तुझा गुणाकार. समजलं? एकदम सोपी पद्धत, दोन अंकी संख्येचा गुणाकार. आपली पद्धत करायची नाही जे की तू असं करशील. ओके, हे चारित्रिकम बारा, हातचे आले एक, एक चोवीस आणि एक पंचवीस, प्लस चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, दोन, आठ आणि पाच किती बेटा? तेराला तीन, हातचे आले एक, हे नऊ, हे एकोणीस. हाय जसे आलं तसं. ओके, अजून बघ, अजून बघ बेटा, दुसरे एक सांगतो. ओके, बघ माय, नीट घे. बत्तीस चौऱ्याहत्तर या दोन संख्येचा तुला गुणाकार करायचे. नीट बघ, समजून घे. चार दोन्ही आठ इथं लिही आणि सात दोन्ही चौदा, चारित्रिकम बारा, बारा दोन्ही चोवीस आणि पंचवीस सव्वीस, सव्वीस ला सहा, हातचे आले दोन, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि बावीस तेवीस. हे झाला तुझा गुणाकार. एका सेकंदात सोडवतोस. जर त्याची थोडीशी तुला काय करावं लागेल बेटा, प्रॅक्टिस करावं लागेल. कळालं माय? ओके, बघ अजून एक कळत नसेल तर एक समजून सांगतो, बाकीचे तू कर. बघ बघ इकडे, हो, तीन त्रिक नऊ. आधी ह्या दोघांचा गुणाकार करायचा, मग तिरकस. चारी त्रिकम बारा, चारी त्रिकम बारा, ह्या दोघांचे ऍडिशन कर, किती झाले? चोवीस. हा चार इथं लिही, हे दोन हातच्याचे राहू दे. चारी चौक किती? सोळा, सोळा आणि दोन सतरा, अठरा. ह्या दोघांचा गुणाकार आला बेटा अठरा एकोणपन्नास. समजलं? ओके.
ठीक आहे. तर अजून एक ट्रिक सांगतो. जर तुला अकरानं गुणायचे, कोणत्याही संख्येला तू जर अकरानं गुणत असशील, तू एका सेकंदात उत्तर काढशील बेटा. हे बत्तीस, अकरा गुणिले बत्तीस काय कर बेटा, तीन समोर लिव, दोन पाठीमागे लिव, दोघांची बेरीज मदत लिहून टाक, म्हणजे हे तुझं उत्तर. ह्या दोघांचा काय झाला बेटा इथं गुणाकार झाला. ओके, अशी कोणती बी घे गुणिले अकरा. चल बेटा कर. हे पाच समोर लिही, हे चार पाठीमागे लिही, दोघांची बेरीज मधात लिहून टाक. पाच आणि चार किती बेटा? नऊ, म्हणजे पाचशे चौऱ्याण्णव तुझा याचा गुणाकार. नेहमी काय सांगतो, अकरानच जर गुणाकार करायचा झाला तर बर इथं अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी गुणिले अकरा म्हणजे बघ बेटा इथं अठ्ठ्या आठ समोर लिही, आठ पाठीमागे लिही, या दोघांची बेरीज किती आली बेटा इथं सोळा. मग ह्या सोळाला इथं सहा लिही, एक हातचा आहे, हे याच्यात ऍड कर, म्हणजे इथं काय नऊ सहा आठ, तुला हातच्याचा पण सांगितला बेटा. ओके, नऊशे अडुसष्ट. बघ अजून एक अकरा गुणिले बहात्तर, सातला सात हे दोन, या दोघांची बेरीज मधात लिहून टाक, हे झाला तुझा गुणाकार. हाय सोपं बेटा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर आणि शेअर कर बेटा. Okay, thank you.